नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. LED टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक्स, ढालगाव, 986037516.
कार मोटरसायकलची समोरासमोर धडक, एक गंभीर जखमी. माहूर गडावरील श्री रेणुका माता मंदिर ते श्री दत्त शिखर संस्थानकडे जाणाऱ्या रस्त्यावरील गरुडगंगा नाल्यावरील पुलाजवळ भाविकांची येणारी कार आणि मौजे दत्त मांजरीकडे जाणाऱ्या मोटरसायकल स्वाराची समोरासमोर धडक झाल्याने मोटरसायकल स्वार गंभीर जखमी होऊन त्याचा उजवा पाय कमरे खालून मोडल्याची गंभीर घटना आहे. मौजे जोडगव्हाण, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथील भाविक आपल्या घरची कार क्रमांक MH 26 BX 4991द्वारे चालक चेतन गोवर्धन सोलव हे घरच्या मंडळींना घेऊन माहूरगडावर दर्शनासाठी आले होते. शिखर संस्थानचे दर्शन करून परत येत असताना गरुडगंगा पुलाजवळील वळणावर मौजे दत्त मांजरी, तालुका माहूरकडे जात असलेले परमेश्वर राऊत, राजू पवार हे शारदादेवी विसर्जनासाठी कुंकूचा थैला घेऊन आपले मोटरसायकल क्रमांक MH 26 AW 6414वरून जात असताना वळणावर अचानकपणे समोर आलेल्या कारला मोटरसायकलची जोरदार धडक बसली. यामध्ये परमेश्वर राऊत खाली पडून त्याला गंभीर मार लागल्याने उजव्या पायाचा कमरेखालून हाड मोडलं. घटना कळल्याने पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके, पोलीस उपनिरीक्षक Palsingh Brahman, police head constable Gajanan Chaudhari, Datta Sontakke, Pawan Raut, Sangharatna Sonsale, home guard SP Bhagat, UB Bhagat, Salman Khan, Majid Khan, PS Murkute, Shaikh Gani यांनी धाव घेऊन जखमींना माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात आणले. रुग्णालयात डॉक्टर अक्षय सांगळे यांचे सहपरिचारकांनी प्रथमोपचार करून 108 ॲम्ब्युलन्सद्वारे पुढील उपचारासाठी जखमींना यवतमाळ येथे हलवले. माहूर घाटात दिवसेंदिवस भाविकांच्या वाहनांची संख्या वाढत असल्याने तात्काळ रस्ता रुंदीकरणाचे काम हाती घ्यावे अशी मागणी होत आहे. प्रतिनिधी, Maharashtra wedh News, Manoj Jadhav.